कट करून कांदा घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे आणि एक वाटी घेऊन त्याच्यामध्ये हा कट केलेला कांदा व थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आवडत असल्यास कट केलेला टोमॅटो व याच्यामध्येच हिरवी मिरचीही घालू शकता. परंतु तुम्ही म्हणाल हे सगळं ठीक आहे हो, परंतु आज आपण काय करणार आहोत? अहो थांबा, किती गडबड. सांगण्यापूर्वी याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेऊया. अर्धा चमचा काळं तिखट टाकून घ्यायचं आहे, तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अंड्याची पोळी आणि तीही दोन प्रकारची बरं का. तर त्यासाठी मी इथं देशी अंडी घेतलेली आहेत. तर या वाटीमध्ये आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच ही अंडी फोडून घ्यायची आहेत. तर मी येथे दोन अंड्याची पोळी करणार आहे. तुम्हाला किती अंड्याची पोळी आवडते त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये अंडी ॲड करू शकता. अंड फोडण्याची एक पद्धत असते बरं का. तर अशा प्रकारे आडवा अंड पकडायचं आहे आणि उलथनाने अशा प्रकारे घाव घालायचा आहे. तर एक घाव आणि दोन तुकडे म्हणतात ना त्या प्रकारे. तर अशा प्रकारे असा घाव घातल्यानंतर बरोबर मध्ये भाग पडतो आणि आणि आतला जो बलक आहे तो व्यवस्थित निघाला जातो आणि असं केल्यामुळे आपला हातही घाण होत नाही. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक फोर्क किंवा काटा चमचा घ्यायचा आहे, नसेल तर आपला साधा चमचाही चालेल. तर चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी फेटून फेटून मिक्स करायचं आहे बरं का. हे गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा गरम करून घ्यायचा आहे व याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर नॉनस्टिकच्या तव्याला तेल थोडं कमी लागतं, परंतु माझ्या हातून तेल थोडंसं जादा झालेलं आहे. परंतु आता मी काही काढणार नाही तेल, हे तेल मी पसरून घेते, कारण आपण ते तेलामध्येच पोळी तळून घेतोच ना, त्यामुळे थोडंसं जादा झालं तर काय प्रॉब्लेम नाही. तर आता याच्यामध्ये जे फेटलेलं अंडा आहे ते टाकून घेऊ. तर अशा प्रकारे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे व हँडलला पकडून सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हँडलला पकडून पसरत असताना काय झालं, तेल जास्तच झालेलं आहे, त्यामुळं हे पोळी सरकली जायला लागली. म्हणून मी काय केलं, एक आयडिया केली, उलथनाने ही जे मिश्रण आहे ना हे उलथनाने सगळीकडे पसरून घेतलं. तर अशा प्रकारे पोळी पसरून झालेली आहे. आता थोडीशी एक बाजू आपल्याला छानशी परतू द्यायची आहे किंवा फ्राय होऊ द्यायची. साधारण अर्धा एक मिनिट एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपल्याला ही अशी उलटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी एक बाजू आपली तळली गेलेली आहे आणि एकदम खूप मस्त असा याला खरपूस कलर आलेला आहे. तर आता अजून अर्धा मिनिट आपल्याला पलटलेली बाजू फ्राय करून घ्यायची आहे. तर पलटलेली बाजू ही आपली एकदम छान अशी फ्राय झाली असेल तर बघूया. हे बघा, मी उलटल्यानंतर अशा प्रकारे दिसते, म्हणजे आपली ही पोळी एकदम छान अशी भाजलेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही पोळी तयार आहे. आपण आता ही ताटामध्ये एका चपातीवरती किंवा भाकरीवरती काढून घेऊ. तर तयार आहे ही आपली अंड्याची पोळी किंवा अंडा ऑमलेट.
तर आता अंडा पोळीचा दुसरा प्रकार बघू. तर मी इथं अंडे फोडताना तुम्हाला दाखवलेलं नाही, अंडी फोडून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये मी काळं तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो किंवा कोथिंबीर, मिरची काही घालायचं नाही. अगदी सिंपल पद्धतीने ही पोळी करून घ्यायची आहे. देसी पद्धत आहे ही. तर गॅसवरती तवा गरम झालेला आहे, लोखंडी तवा आहे हा, आणि याच्यामध्ये अंड्याची पोळी एकदम भारी लागते बरं का. एकदम साध्या पद्धतीने जरी केली तरी खूप भारी लागते खायला. तर याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि फेटलेली जी अंडी आहेत ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. तर वाटीला जे लागलेलं आहे ते सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, वाया काही घालवायचं नाही. हे मिश्रण तुम्ही पसरून घेऊ शकता, परंतु मी इथं जाड गुबगुबीत पोळी करणार आहे. तर हे आपण अशीच न पसरता उलटून घेणार आहोत. तर बघा एकदम छान अशी फ्राय झालेली आहे एका बाजूने, खालून बघा की किती छान झालेली आहे फ्राय ती. तर अशा प्रकारे ही अजून एक अर्धा मिनिट जी आपण उलटलेली बाजू आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. आणि छान प्रकारे फ्राय झाल्यानंतर परत एकदा पलटी करून हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करू. आपली पोळी ही तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि गुबगुबीत झालेली आहे. तर अंडी ही नेहमीच हेल्दी असतात, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स वगैरे असतात, म्हणूनच संडे हो या मंडे रोज खाओ अंडे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.